नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. सर्वात आधी सर्वांना हॅपी न्यू इयर, नवीन वर्ष सगळ्यांना आनंदाचं भरभराटीचं जावो अशी शुभेच्छा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी तुमच्यासोबत चिकनची सूपची रेसिपी शेअर करणार आहे. तर चला तर मग रेसिपी स्टार्ट करू. त्यासाठी मी चिकन घेतलेलं आहे आणि काही गाजरचे काप, कांद्याची पात, लसूण आणि कोथिंबीर, आपल्याला एवढेच साहित्य याच्यासाठी लागणार आहे. तर चला तर मग आता सुरू करूया. तर गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी त्यामध्ये तेल टाकणार आहे. तेल दोन चम्मच आपल्याला तेल टाकायचे आहे. तुम्हाला हवं वाटलं तर तुम्ही कमीही करू शकता तेलाची क्वांटिटी. तर मी दोन चम्मच टाकलेले आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये जिरे टाकणार आहोत. तर मी अर्धा चम्मच जिरे टाकलेले आहेत. जिरे आपल्याला थोडेसे तेलामध्ये फुलून द्यायचे आहे, जेणेकरून त्याची चव खूप छान उतरते. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये लसूणचे बारीक बारीक काप केलेले होते आपण ते टाकायचे आहे. लसूण असंच बारीक कट करून टाकायचं आहे, त्यांनी छान स्वाद येतो सूपला. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये गाजरचे बारीक केलेले तुकडे टाकत आहोत, तेही आपल्याला एकदम बारीक बारीक कट करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर कांद्याची पात ती पण आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. आणि हे सर्व टाकल्यानंतर सर्व साहित्य आपल्याला मिक्स करायचं आहे. तेलामध्ये गाजर, कांद्याची पात, लसूण एकदम असं व्यवस्थित परतवायचे आहे, जेणेकरून त्यांचा स्वाद जो आहे तो खूप छान उतरेल त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. आपलं एकदम इन्स्टंट आणि सिंपल असं सूप आहे, तुम्ही घरी नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल अशा पद्धतीचं सूप. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं जे कांदा, कांद्याची पात आणि गाजर आहे ते व्यवस्थित असं शिजलं पण आहे आणि परतवलं पण गेलं आहे तेलामध्ये. तर आता आपण काय करायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. हळद आणि लाल तिखट, तुम्हाला म्हणजे मी लाल तिखटऐवजी मी शेजवान चटणी जी येते ना रेडीमेडवाली ती चटणी टाकणार टाकलेली आहे एक चम्मच. तुम्हाला हवं वाटलं तर तुम्ही ती नसली तर तुम्ही लाल तिखट थोडंसं नॉर्मल टाकू शकता सूपमध्ये, किंवा हळद असले तरी सिंपल असं छान लागतं. पण मी थोडंसं चायनीज टच मिळावा म्हणून मी चायनीज ती शेजवान चटणी मिळते ती टाकलेली आहे. थोडंसं चायनीज प्रकारे आपलं त्याचं सूपची टेस्ट लागेल, त्याच्यामुळे मी ती चटणी टाकलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल तिखट टाकले तरी चालेल. आणि त्यानंतर मी चिकनचे काही जे पीस होते ते त्याच्यामध्ये टाकले आहेत. चिकनचे पीस हे आपण बारीक बारीक कट करून टाकले तरी चालेल. आणि त्याच्या त्याच्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. फोडणीत कोथिंबीर टाकली तर तिची चव खूप छान ना उतरते त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं कोथिंबीर नक्की फोडणीत टाकायची. आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये चवीनुसार आपलं मीठ टाकायचं आहे. जितपत आपलं क्वांटिटी राहणार आहे तितपत आपण मीठ टाकायचं आहे आणि सर्व असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही चिकनचे पीस बारीक करून घेतले तरी चालेल, त्याच्यात त्यांनी पण खूप छान सूप लागतं. आणि ह्या सर्वामध्ये आपण थोडासा मैदा जो आहे तो पाण्यामध्ये मिक्स करून याच्यात टाकला तरी चालेल. मैद्याने थोडी कन्सिस्टन्सी थोडीशी त्याची थिक होते, मग त्याच्यामध्ये सूप खूप छान लागतं. मी इथं स्किप केलेलं आहे, मला एकदम झटपट आणि सिम्पल असं सूप करायचं होतं म्हणून मी ते स्किप केलं, पण तुम्ही ते पण टाकू शकता. आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी पण आपल्या क्वांटिटीनुसार त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर कुकरला झाकण लावून द्यायचं आहे. आणि चिकन हे बारीक गॅसवर दोन शिट्ट्या देऊन शिजू श शिजून जातं, किंवा तुम्ही मोठा गॅस केलेला असेल तर तीन शिट्ट्या घेतल्या तरी चालेल. एकदम मऊसूत असं ते शिजून जातं, काहीच म्हणजे दोन शिट्ट्यामध्ये एकदम आरामात शिजून जातं ते. तर मी या ठिकाणी कमी गॅसवर दोन शिट्ट्या घेतलेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता आपलं सूप हे एकदम इन्स्टंट असं सिम्पल असं सूप तयार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर मला नक्की कळवा, कमेंटमधून नक्की सांगा. आणि तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा की ह्या पद्धतीचं सूप, सिम्पल असं सूप कसं लागतं ते. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.